नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास 2 पाठ क्रमांक 5 मानवाची वाटचाल या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. तर या पाठामध्ये आपल्याला ही सर्व प्रश्न बघायचे आहेत. तर सुरुवात करूया प्रश्न पहिल्यापासून. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. प्रश्न अ आहे, लॅटिन भाषेत टिंबटिंब या शब्दाचा अर्थ आहे मानव. तर उत्तर आहे होमो. प्रश्न आ, शक्तिमान मानव प्रामुख्याने टिंबटिंबमध्ये वस्ती करत होता. उत्तर आहे गुहा. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, हातकुऱ्हाड कोणी बनवली? उत्तर, हातकुऱ्हाड ताटकण्याच्या मानवाने म्हणजेच होमो इरेक्टसने बनवली. आ प्रश्न, अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्यांच्या पूर्वजांशी साम्य दर्शविणाऱ्या असतात. या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 3 मधील अप्रश्न आहे, शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले याची कारणे लिहायची आहे. तर बघा उत्तर, शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले कारण शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव काही काळ युरोपमध्ये बरोबरीने नांदत होते. बुद्धिमान मानवांच्या समूहांबरोबरचा संघर्ष, पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेता न येणे या काही कारणांमुळे शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. हा प्रश्न, बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. उत्तर, बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता कारण उत्क्रांतीच्या प्रक्रियेमध्ये बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. ते ध्वनीच्या बारकाव्यांसह विविध उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त बनले होते. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. तसेच त्याला लवचिक जीभ लाभली होती. त्यामुळे तो विविध ध्वनींचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. प्रश्न क्रमांक 4 आहे, पुढील शब्दकोडे सोडवा. आडवे शब्द आणि उभे शब्द. आता आडवे शब्द आणि उभे शब्द म्हणजे ते प्रश्न दिलेले आहे, त्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला आडवं लिहायचं आहे आणि उभे शब्दांमध्ये जे नंबर दिलेले आहे त्या नंबरचं उत्तर आपल्याला उभे लिहायचे आहे. ओके, आता इथं 1 नंबर ताटकण्याचा मानव, याचं जे उत्तर आहे ते आपल्याला इथे आडवं लिहायचं आहे आणि त्याचं उत्तर 1 2 3 4 5 आणि 6 शब्दांचं असणार आहे. हे बघा 1 2 3 4 5 6, तर त्याचं उत्तर आहे होमो इरेक्टस. ओके, आता 2 नंबर प्रश्न, ताटकण्याच्या माणसाला XX म्हणजे त्या ताटकण्याच्या माणसाचं नाव आहे 2 अक्षरी, निर्माण करण्याचे तंत्र साध्य झाले नव्हते. तर त्याचा उत्तर आहे अग्नी. ओके, अग्नी हे उत्तर आहे. ते 2 नंबर मध्ये आपल्याला आडवं लिहायचं आहे. शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम या देशात सापडले. तर ते उत्तर आहे 3 अक्षरी, कारण इथे 3 एक्स दिलेले आहे. त्याचं उत्तर आहे जर्मनी. ओके, 7 नंबर आपल्याला आडवं उत्तर लिहायचं आहे. बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती यांच्या आधारे XX काढू लागला, म्हणजे त्याचं उत्तर 2 अक्षरी आहे. तर कल्पनाशक्तीच्या आधारे काय काढू लागला, तर याचं उत्तर आहे चित्रे. हे बघा, आपण इथे 7 नंबरला आडवं उत्तर लिहिलं आहे. ओके, त्यानंतर 9 नंबर आहे XXXX, म्हणजे 4 अक्षरी उत्तर आहे, म्हणजे बुद्धिमान. कशाचा अर्थ बुद्धिमान आहे, तर याचं उत्तर आहे सेपियन. बरोबर. 10 नंबर, शक्तिमान मानवाने आपली हतारे XXX पासून बनवली, म्हणजे कशापासून बनवली, त्याचं उत्तर आहे 3 अक्षरी, कारण इथे 3 एक्स दिलेले आहे. तर बघा त्याचं उत्तर आहे दगड. ओके, 10 नंबर, इथे पण 10 नंबर आणि आडवं लिहायचं आहे उत्तर, कारण इथे आडवे शब्द दिलेला आहे. आता उभे शब्द बघूया. कुशल मानव, तर याचं उत्तर आहे 6 अक्षरी आहे, तर त्याचं उत्तर आहे होमो हॅबिलिस. ओके, कुशल मानवाला काय म्हणतात, होमो हॅबिलिस. कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा XXX या देशाच्या परिसरात मिळाला. तर याचं उत्तर आपल्याला 4 नंबरला उभं लिहायचं आहे. हे बघा, त्याचं उत्तर आहे केनिया. ओके, ताटकण्याचा मानव XXXXX, 5 वेळा एक्स आहे म्हणजे उत्तर 5 अक्षरे आहे, सारखी हत्यारे बनवत असे. ताटकण्याचा मानव कशासारखी हत्यारे बनवत असे, तर याचं उत्तर आहे 5 नंबरला आपल्याला इथे लिहायचं आहे, त्याचं उत्तर हात कुऱ्हाड. ओके, 6 नंबर, बुद्धिमान मानवाला युरोपमध्ये XXXX या नावाने ओळखले जाईल. तर युरोपमध्ये बुद्धिमान मानवाला कोणत्या नावाने ओळखले जाईल, याचं उत्तर आपल्याला 4 अक्षरी आहे, कारण इथे 4 वेळा एक्स दिलेले आहे आणि ते उत्तर आपल्याला उभं लिहायचं आहे. तर 6 नंबर इथे आहे, तर त्याचं उत्तर आहे क्रोमेनॉन. बरोबर. आता 8 नंबर, शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून XXX साधत असावा. काय साधत असावा, तर इथे आहे संवाद. बरोबर, जुजबी आवाज काढून संवाद साधत असे. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.